भगवान कोणाच्या सोबत नेहमी असतात? श्रीकृष्णांनी सांगितलेल्या काही कार्यांमुळे भगवान नेहमी प्रसन्न राहतात आणि प्रत्येक क्षणी आपल्या भक्तांच्या सोबत असतात. त्यामुळे प्रत्येकाने ही कार्ये नक्कीच करावी. 1. दान. दान करणे हिंदू धर्मात फार पुण्याचे कार्य मानले जाते. अनेक ग्रंथांमध्ये दानाचे महत्त्व सांगितले आहे. श्रीमद् भागवताच्या मते जो मनुष्य नियमितपणे गरजू लोकांना दान करतो त्याला पुण्य प्राप्त होते. दान करताना मनुष्याने कधीही त्याचा हिशोब ठेवू नये किंवा त्याचा दिखावा करू नये. दानाशी संबंधित या बाबींचे पालन केल्यास सर्व पाप नष्ट होतात आणि स्वर्गाची प्राप्ती होते. 2. तपस्या किंवा जप. तप आणि भगवानाचे ध्यान करणे प्रत्येकासाठी आवश्यक मानले जाते. अनेक लोक आपल्या व्यस्त जीवनामुळे भगवानाचे ध्यान करत नाहीत. अशा व्यक्तींवर देवता नेहमी रुष्ट राहतात. रोज थोडा वेळ भगवानाच्या तप आणि ध्यानासाठी दिल्यास मनुष्याच्या सर्व समस्या आपोआप दूर होतात आणि स्वर्गाची प्राप्ती होते. 3. मनावर नियंत्रण. मनुष्याचे मन फार चंचल असते. ते नेहमी इथे तिथे भटकत असते. जो मनुष्य आपल्या मनावर नियंत्रण ठेवत नाही तो फार महत्वाकांक्षी होतो. असा मनुष्य आपल्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी कोणतेही चुकीचे कार्य करू शकतो आणि त्याला आपल्या पाप कर्मांमुळे नरकात जावे लागते. त्यामुळे स्वर्गाची इच्छा असणाऱ्यांनी आपले मनावर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. 4. सत्य बोलणे. सत्य बोलणे मनुष्याच्या सर्वात खास गुणांपैकी एक मानले जाते. जो मनुष्य सत्य बोलतो त्याला जीवनात सर्वत्र यश मिळते. खोटे बोलणारा किंवा खोट्याचा साथ देणारा मनुष्य पापी मानला जातो आणि त्याला नरकात यातना भोगाव्या लागतात. त्यामुळे प्रत्येकाने सत्य बोलण्याचा आणि प्रत्येक परिस्थितीत सत्याचा साथ देण्याचा गुण आत्मसात करावा. भगवान अशा लोकांसोबत नेहमी असतात जे हे कार्य निष्ठापूर्वक करतात.